गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोकणगावजवळ कोल्हार घोटी महामार्गावर पहाटेच्या सुमारास ट्रॅव्हल बस क्रमांक एम एच शेहेचाळीस सी यू सत्तावीस चोपन्न आणि मालवाहतूक ट्रक क्रमांक एम एच बारा एन एक्स चौदा चोपन्न यांची समोरासमोर धडक झाली आणि या धडकेत तिघांचा मृत्यू झालाय. तर जखमींवर संगमनेर शहरातील खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातामध्ये प्रवीण सोपान कांदळकर राहणार सुकेवाडी संगमनेर, फिरोज लाला शेख राहणार कासारा दुमाला संगमनेर आणि अंजू प्रवीण वाल्मिकी राहणार हरियाणा हे मयत झालेत. जखमींमध्ये हर्षिता सोनू वाल्मिकी राहणार मुंबई, बिराला पूनम राहणार मुंबई, सोनिया रजेश बिली राहणार मुंबई, रिया अजय चावरिया राहणार मुंबई यांचा समावेश आहे. त्यांच्यावर संगमनेर शहरातील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर प्रथमेश राजेंद्र कोल्हे राहणार पोहेगाव कोपरगाव, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील राहणार दादर मुंबई, लता सुरेश चक्रनारायण राहणार कल्याण मुंबई ठाणे यांच्यावर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर कुटे हॉस्पिटलमध्ये मोहम्मद रफिक जलील शेख राहणार नाईकवाडपुरा संगमनेर यांच्यावर उपचार सुरू आहेत. आमदार अमोल खताळ यांनी या सर्व जखमींची हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारपूस केली, तर जखमींवर योग्य उपचार करण्याच्या सूचना संबंधित डॉक्टरांना दिल्यात. यावेळी अपघातग्रस्तांना योग्य ती मदत देण्याचं आश्वासनही आमदार अमोल खताळ यांनी दिलंय.
आज सकाळी कोकणगाव शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली. अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये शिर्डीला जाणारे भाविकांची एक रिक्षा बस होती आणि एक ट्रक होती. त्यामध्ये तीन ते चार जण मयत झालेत. बाकीचे जे गंभीर स्वरूपात जखमी आहेत त्यांना पानसरे हॉस्पिटल असेल, मेडिकल हॉस्पिटल असेल, इथं शिफ्ट केलं आहे. त्यामुळे त्या पेशंटची भेट घेण्यासाठी आलो होतो. आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांना सुद्धा घडलेली घटनाबद्दल सांगितल्यानंतर जे काही पेशंट दवाखान्यात आहेत त्यांना त्यांचे नाव वगैरे सविस्तर पाठवून त्यांना काही मदत करता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. दवाखान्यातील डॉक्टरांना सुद्धा सूचना दिल्या असून त्यांच्या व्यवस्थितपणे त्यांची काळजी घेऊन सर्व तपासण्या वगैरे करून घेण्याबाबतच्या सूचना त्यांना दिल्या आहेत.
आज सकाळी हा अपघात झाला आणि या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला होता, तर सात जण गंभीर जखमी झालेत. या सर्व जखमींची आमदार अमोल खताळ यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन आस्तेवाईकपणे चौकशी केली आहे आणि त्यांना धीर दिलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.